आता एक विषय तुम्हाला सांगतो. आता हे पहा, आता ही पाऊल वाटे थोडक्यात. आपण ज्या रस्त्याने जातोय येतोय ती पाऊल वाटे. आणि इकडं जे दिसतंय आता हे उंच पठार थोडक्यात, त्याची टेकडी म्हणताय, त्याला पठार नाही. आणि इकडं जो आहे तर दाखवतो तुम्हाला, इकडं खोलगट भाग आहे. हा जो भाग आहे ना पूर्ण टोटल खोलगट आहे. हे बघा. हा, इकडं आहे ना ही टेकडी आहे. आणि काय होतं माहिती आहे का तुम्हाला, एक महत्वाची गोष्ट अशी होती, ज्यावेळेस बिबट्या हल्ला करतो ना तर तो काय करतो माहिती आहे का, आता ही जी उंच ठिकाण आहे का, उंच ठिकाणावरती आपलं लक्ष आहे ना, ते ज्याच्यावरती हल्ला करायचा आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो. तर त्याला काय होतं माहिती आहे का, तिकडून सोपं जातं इकडे हल्ला करण्यासाठी. बिबट्या काय होतं माहिती आहे का, आता इकडे उतार आहे पहा आणि इकडं उंच भाग आहे, इकडे खाली आहे, इकडे उंच आहे. आता विषय काय होतो माहिती आहे का, शक्यतो बिबट्या ह्या ज्यावेळेस तुमच्यावर हल्ला करायचा ना, बिबट्या ह्या बाजूला कधी नसतो, बिबट्या उंच ठिकाणी असतो, त्याला सोयीस्कर जातं हल्ला करण्यासाठी. आणि काय होतं, इकडून हल्ला तो नाही करू शकत, उंच ठिकाणावर तो सोयीस्कर जातं. आता काय होतं माहिती आहे, इकडं कमीत कमी 20% असू शकतो, जे 80% इकडं असण्याची संभावना असते, 80%. हा पावला ज्यावेळेस, त्यामुळे आपण काय करायचं, चालताना आपण ज्यावेळेस चालतोय रस्त्याने ना त्यावेळेस म्हणजे दोन्हीकडे पाहत चाला, असं म्हणत नाही इकडे पण पाहू नका, परंतु जास्त इकडे पहिले खात्री करा, उंच ठिकाणी ना याच्यावरती खात्री करा आणि नंतर इकडून चाला. रस्त्याने चालताना मग इकडे मग इकडे पहा, ज्या पद्धतीने आपण लेफ्ट राईट बाजू कोणत्या बाजूला असू शकतो, इकडे उंच असेल तर पहिले तिकडे खात्री करा कुठं त्या कडेवरती. कारण काय होतं माहिती आहे बघा, आता हे जे ठिकाण आहे, ठिकाण एकदम सोयीस्कर आहे. अशा ठिकाणी बसून तो पाहत असतो नेमके कोणते शिकार कुठं त्याला सोयीस्कर जाते. आता हा रस्ता आहे समजा, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, चालताना व्यवस्थित खात्री करा, इकडे तिकडे पाहत चला, पुढे नेमकं त्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं काय होतं, आपण थोडी सजगता जर पाळली तर 100% आता म्हणजे व्यवस्थित वातावरण आहे पहा. आता हा ठिकाण आहे पहा, इकडं पाणी दिसतंय पहा. आता शक्यतो अशा अडचण असते ना त्या ठिकाणी तो बसत नाही बिबट्या. मग काय करतो माहिती आहे का, त्याला अशी व्यवस्थित साप जागा लागते, तिथून तो निरीक्षण करत असतो.